तेरणा कारखान्यासाठी शिवसैनिकांचा मेळावा असणार आहेत. अर्चना पाटील या मेळाव्यातून प्रतिसाद देणार आहेत. तेरणा साखर कारखान्यासाठी शिवसैनिकांचा मेळावा होणार आहे. अर्चना पाटील या शिवसैनिकांचा प्रचार करणार आहेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होणार आहे. तेरणा साखर कारखाना येथे शिवसैनिकांचा मेळावा होणार आहे. तेरणा साखर कारखाना येथे शिवसैनिकांचा मेळावा होणार आहे. अर्चना पाटील या शिवसैनिकांचा प्रचार करणार का हा सवाल उपस्थित होतो.